नमस्कार. आजचा विषय आहे की मधुमेह व हृदयरोग रुग्ण जे आहेत ह्यांनी नेमका कोणता व्यायाम त्यांना अपेक्षित आहे किंवा नेमका कोणता व्यायाम त्यांनी करावा, हा आपला आजचा विषय आहे. आता हा विषय घेण्याच्या पाठीमागची भूमिका अशी आहे की आम्ही ज्या वेळेला OPD मध्ये पेशंट बघत असतो त्यावेळेला मधुमेहाचे आणि हृदय रुग्णांचे सुद्धा तपासण्या आम्ही करत असतो. तर त्या ह्याच्यामध्ये ती लोक आम्हाला दरवेळेला विचारतात की डॉक्टर, आम्ही कुठला व्यायाम करावा, किती करावा, कुठला सुटेबल आहे, हा त्यांचा विषय किंवा त्यांनी हे विचारणं अतिशय योग्य आहे. आणि आता त्या संदर्भात मी तुम्हाला आपल्याला काही गोष्टी ह्या संदर्भात कुठला व्यायाम करावा, किती करावा, कशा पद्धतीने करावा ह्याचा उहापोह आपण ह्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आतापर्यंत मधुमेह ह्या विषयावर मी अनेक सदर व्हिडिओ केलेले आहेत. तर हे व्हिडिओ आपण हा चॅनल सबस्क्राईब केला असेल तर सबस्क्रिप्शन ज्यांनी केलेलं आहे त्यांना हे सगळे मागचे व्हिडिओ बघता येतील. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी ते सबस्क्राईब करावा. आता सबस्क्राईब केलंय का नाही केलंय कसं ओळखायचं? ज्या वेळेला सबस्क्राईब हे बटन लाल रंगामध्ये दिसेल त्यावेळेला तो सबस्क्राईब केलेला नाही, आणि जर सबस्क्राईब केलेलं बटन हे काळ्या रंगामध्ये दिसलं तर तो सबस्क्राईब केलेला आहे. हे साधारणपणे सर्वांनी लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांना हे कळत नाही, मग काही वेळेला सबस्क्राईब केलेला असतो आणि परत तिथं दाबतात आणि परत तो अनसबस्क्राईब होतो. त्यामुळे तशा चुका करू नका, एवढंच माझं सगळ्यांना सांगणं आहे. तर आपण आता विषयाकडे परत येऊ की मधुमेह आणि हृदयरुग्ण यांनी नेमके कोणते व्यायाम करावे. काही जण <clears throat> गोंधळून जातात की मी हा व्यायाम केला तरी चालेल का, तो केला तरी चालेल का, हा किती वेळ करायचा, कसा करायचा वगैरे वगैरे. तर ह्या सर्वांसाठी एक हा प्रपंच व्हिडिओचा आहे. तर आता याच्यामध्ये काय करतो, डॉक्टर सुद्धा सल्ले देत असतात तुम्ही रोज व्यायाम करा. आता तो व्यायाम करा म्हणून का सांगितलेलं असतं, हृदयरोग मधुमेही रुग्णांना का सांगितलेलं असतं व्यायाम करा, तर मधुमेहांमध्ये साखर जी वाढत असते, आता साखर वाढत असते म्हणजे साखर खातात म्हणून वाढते का नाही, तर साखर शरीरामधली खर्च होत नाही म्हणून वाढत असते. तर ती खर्च व्हावी, ती व्यायामाच्या माध्यमातून खर्च होती, म्हणून त्यांनी व्यायाम करा. आता हृदय रुग्णांनी का व्यायाम करावा, तर हृदय रुग्णांच्या ज्या हृदयाच्या मांसपेशी आहेत ह्याच्यामध्ये बळ निर्माण व्हावं, व हृदयाचे हृदयाभिसरण जे आहे, म्हणजे हृदयाकडनं फुफ्फुसाकडं, फुफ्फुसाकडनं हृदयाकडं किंवा हृदयाकडनं सर्व शरीराकडं आणि शरीराकडनं हृदयाकडं येणारा जो रक्तपुरवठा, रक्तप्रवाह जो आहे तो व्यवस्थित व्हावा आणि तो व्यायामानं साध्य होतो. एवढ्या करता या दोघांनी व्यायाम नित्य नियमानं करणं आवश्यक आहे. हे त्याच्यामागची भूमिका डॉक्टरांची असते, त्यामुळे डॉक्टर सांगतात व्यायाम करा. पण डॉक्टरांना, जे मोठे डॉक्टर असतील, कन्सल्टंट असतील, त्यांना एवढा वेळ नसतो की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कुठला व्यायाम सुटेबल आहे, तुम्ही कुठला करा वगैरे वगैरे. त्यामुळे ह्या गोष्टी बऱ्याचशा राहून जातात. ते थोडक्यात फक्त व्यायाम करा असं सांगतात. तर त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ आहे. तर पहिला व्यायाम येतो तो म्हणजे काय, तर चालणे. हृदय रुग्ण व मधुमेही लोकांनी चाला. आता किती वेळ चाला, तर प्रकृतीप्रमाणे ज्याला जेवढं झेपल तेवढं, पण साधारण सर्वसाधारण वेळ सगळ्यांसाठी सांगून ठेवतो, 20 मिनिटं कमीत कमी चाललं पाहिजे आणि जास्तीत जास्त 40 ते 50 मिनिटं तुम्ही चाला. आता हे चालणं कसं पाहिजे, तर हे चालणं पायऱ्या चढून चालताय किंवा वेड्यावाकड्या वाटेतनं चालताय किंवा चढ उतार ज्या वाटेमध्ये अशा वाटेतनं चालताय, तर त्यावेळेला ज्यावेळेला चढ असतो त्यावेळेला हृदयरोगी व मधुमेहांनी जपून चालावं, दम घेत चालावं. समजा दम लागला, धाप लागली, थांबावं. सपाटीला एक सलग चालायला हरकत नाही. ह्या एवढ्या गोष्टी त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तर चालणे हा सर्वांगीण सर्वोत्तम व्यायाम आहे आणि चालण्यामधनं बरीचशी एनर्जी आपली खर्च होते, त्यामुळे पहिला चालणे. आता त्याच्यानंतरचा काय दुसरा एक व्यायाम सुचवता येतो, तर ज्यांना पोहण्याच्या तलावामध्ये जाण्याची सोय आहे तर त्यांनी कमरे इतक्या किंवा कमरेपेक्षा थोडंसं जास्त पाणी असलेल्या तलावामध्ये चालावं, तलावामध्ये चालायचं. हा सुद्धा एक प्रकारचा चांगला सर्वांगीण व्यायाम होऊ शकतो. पण हा काही सर्व ऋतूमध्ये करता येत नाही, पावसाळ्यामध्ये करता येत नाही, थंडीमध्ये करता येत नाही, उन्हाळ्यामध्ये करण्यासाठी हा अतिशय चांगला व्यायाम आहे. आणि ज्यांना ही संधी आहे त्यांनी पोहण्याच्या तलावामध्ये चालावं किंवा हलकं पोहावं. फार दम लागेल एवढं पोहायचं नाही, थोडंसं अंतर पोहायचं, थांबायचं, परत थोडंसं अंतर पोहायचं, थांबायचं. हा व्यायाम दोघांसाठी अतिशय चांगला आहे. दुसरा कुठला व्यायाम करू शकतात ते त्यानंतर तिसरा, तर तो म्हणजे सायकल. आता ज्या सगळ्या हृदयरोग व मधुमेह रुग्णांना माझं एक सांगणं आहे की जर तुमचं कामाचं ठिकाण तुमच्या घरापासून 4-5 किलोमीटर अंतरावर समजा आहे असं गृहीत धरा आणि बहुतेक सगळी सपाटी आहे किंवा चढ जरी असेल तर चढाला तुम्ही सायकलवरनं उतरून चालत चालत सायकल हातात घेऊन जाऊ शकता.
तर ह्या सर्वांनी त्या कामाच्या ठिकाणी जाणं आणि येणं एवढं जरी सायकलवरनं केलं तर त्यांना व्यायामासाठी वेळ द्यायची जरूर नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या तर सगळ्यात जास्त चांगलं. दुसरी गोष्ट की ज्यांना ऑफिस झालेलं आहे, जे रिटायर्ड लोक आहेत आणि त्यांना सायकल चालवायचे, त्यांनी केव्हा कुठल्या प्रसंगाला चालवावी, कुठली वस्तू आणायला जाताना सायकल घेऊन जावं, एखादी खरेदी गोष्ट करताना तुम्ही सायकल घेऊन जावं, त्यातनं सुद्धा व्यायाम त्यांचा ऑटोमॅटिक होणार आहे. आणि जे कुठंच जात नाही, ज्यांना सगळ्या गोष्टी घरी मिळतात आणि ज्यांना कुठं जायचंच नाहीये, अशा लोकांनी एक साधारणपणे 30-35 मिनिटं, अगदी 50 मिनिटं सपाट ह्याच्यावर सायकल हलक्या वार चालवली तर तो सगळ्यात चांगला व्यायाम होऊ शकतो. त्यामुळे सायकलिंग हे सुद्धा एक व्यायामाचं चांगलं साधन आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्हाला स्टेशनरी सायकल सुद्धा मिळते, म्हणजे घरच्या घरी ती सायकलिंग नुसतं पॅडलिंग करू शकता आणि तशा पद्धतीचं सुद्धा स्टेशनरी सायकल तुम्ही वापरू शकता. ती सुद्धा 20 मिनिटं ते 30 मिनिटापर्यंत तुम्हाला वापरायला हरकत नाही. त्याच्यानंतरचा जो व्यायाम होतो तो म्हणजे जॉगिंग, म्हणजे उड्या मारणं किंवा उड्या मारत मारत पळणं, उंच उंच अशा उड्या मारत मारत जॉगिंग करत पळायचं, हा पण व्यायाम आहे. पण हा व्यायाम जे रुग्ण 55-60च्या पुढचे आहेत त्यांना जमेलच असं नाही, किंवा जे ओबेज आहेत, जाड आहेत त्यांना जमेल असं नाही, पण जे मध्यम बांध्याचे आहेत, सडपातळ आहेत, ह्यांनी हा व्यायाम करायला हरकत नाही. आता जाड रुग्ण किंवा वजनाने जास्त रुग्ण आहेत त्यांना का करू नये असं मी सांगतोय, तर त्याचं कारण असं आहे की बऱ्याच वेळेला मग गुडघे मार खाण्याचे लक्षणं त्याच्यामध्ये दिसू शकतात, गुडघ्याला इजा होण्याची लक्षणं त्यामध्ये दिसू शकतात, किंवा पाय वेडावाकडा पडून मुरगळण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे त्यांनी वजन ज्यांचं जास्त आहे, ओबेज आहे, त्यांनी हे जरा थोडं पथ्य पाळणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरच एक व्यायाम येऊ शकतो तो म्हणजे काय, तर तुम्ही योगासनं करा. योगासनं सर्वांना माहित आहे, तुम्ही योगासनं ज्यांना माहित नाहीत त्यांनी सुद्धा योगासनं करायला हरकत नाही. फार मोठं क्लासला सुद्धा जायची आवश्यकता नाही. एक योगासनाचं आकृती असलेलं पुस्तक बाजारामध्ये मिळतं, त्या आकृतीमध्ये कसं केलेलं आहे ते बघा आणि तसं करा. ते करत असताना कुठेही श्वास रोखून धरू नका, तुमचा नॉर्मल श्वास ठेवायचा आणि ते योगासन करायचं. बर, संपूर्णच्या संपूर्ण तुम्हाला योगासन जसंच्या तसं जमलं पाहिजे असा अट्टाहास अजिबात नाही, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं करा. आता ह्याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. डॉक्टर करंदीकर म्हणून पुण्यामध्ये फिजिओथेरपिस्ट ॲज सच किंवा स्पोर्ट्स मेडिसिन ॲज सच ते काम करत होते. त्यांनी बऱ्याच रुग्णांना व्यायामाचे काही प्रकार म्हणजे त्यांच्या पद्धतीनं मॉडिफिकेशन करून किंवा ज्यांना जमत नाहीत पण त्यांना सपोर्टिव्ह व्यायाम किंवा सपोर्टिव्ह योगासनं अशा पद्धतीची डेव्हलप केलेली होती. तर ती सपोर्टिंग आसनं जर तुम्ही केली की समजा बाबा एखाद्याला पुढं एकदम वाकता येत नाही, मग त्याला कोणतरी मागं धरते, जरा सपोर्ट केलेला आहे आणि मग त्यांना हळूहळू वाकलाय, परत तो सरळ झालेला आहे, अशा पद्धतीची केली तरी चालण्यासारखं आहे. त्यामुळे योगासनं तुम्ही करू शकता. उत्तम पद्धतीचा व्यायाम आहे योगासनं. आणि ही योगासनं करताना तुमची श्वसन प्रक्रिया नॉर्मल ठेवायची. तुम्ही कुठेही श्वास रोखून धरू नका आणि कुठेही जोराचा सोडू पण नका. नॉर्मल जो श्वसन तुम्ही करता त्या पद्धतीने करा आणि ती योगासनं करा. हा सुद्धा व्यायाम योगासनाचा तुम्ही एक 30 मिनिटं 40 मिनिटं घरातल्या घरात बसून करू शकता. त्याच्यानंतरचा व्यायाम येतो म्हणजे कवायती करणं किंवा सूक्ष्म व्यायाम करणं. लहान मुलं जी कवायत करतात किंवा शारीरिक शिक्षणाचे जे तास घेतात शाळेमध्ये, तर ती जी कवायत करतात त्या कवायतीचे प्रकार जरी तुम्ही लहान मुलांकडनं शिकून घेतले शाळेत जाणाऱ्या किंवा अशा अशा पद्धतीची कवायत करायची तरी सुद्धा हरकत नाही ती कवायत. आणि सूक्ष्म व्यायाम, सूक्ष्म व्यायाम म्हणजे काय, समजा आता ह्या बोटांना व्यायाम करायचा आहे तर अशी अशी बोटं करणं, असं असं करणं, हा सूक्ष्म व्यायाम. किंवा असं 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 फिरवणं, हे सूक्ष्म व्यायाम. तर हे सूक्ष्म व्यायाम सुद्धा त्याच्या जोडीला तुम्ही करू शकता. आता त्याच्यानंतर जो येतो तो म्हणजे काय मुद्दा येतो तर स्ट्रेचिंग एक्झरसाइजेस, म्हणजे ताण देणं. म्हणजे सपोज तुम्ही असं धरलेलं आहे आणि असं ताण दिलं असं, किंवा असं बोलून इकडं ताण दिलं, किंवा असं वाकलं, उभं राहिलाय तुम्ही आणि असं पूर्णपणे वाकलं तर हा बाजू ताणली जाते. म्हणजे हे स्ट्रेचिंग एक्झरसाइज आहे. हे स्ट्रेचिंग एक्झरसाइज मधुमेह रुग्णांना अतिशय चांगले आहेत. आणि ह्या स्ट्रेचिंग एक्झरसाइज मधनं बऱ्याच जणांची कॅलरी खूप खर्च होते, त्यामुळे स्ट्रेचिंग एक्झरसाइज अवश्य करा. आणि हे स्ट्रेचिंग एक्झरसाइज तुम्ही कुठेही स्ट्रेचिंग एक्झरसाइज त्या फेसबुकला युट्यूबला सर्च करा, तुम्हाला चिक्कार स्ट्रेचिंग एक्झरसाइज मिळते आणि ते तुम्ही बिनधास्त करा. फक्त ते स्ट्रेच करताना कुठलाही स्नायू जास्त ताणला जाऊ नये याची खबरदारी घ्या, एवढंच. म्हणजे हा स्ट्रेचिंग एक्झरसाइज एक आहे. त्याच्यानंतरचा एक्झरसाइज येतो तो म्हणजे प्राणायाम. आता प्राणायाम म्हणजे काय, सिंपल गोष्ट आहे, श्वास घ्यायचा सोडायचा म्हणजे प्राणायाम. आता ह्याचं संस्कृतमध्ये एक व्याख्या केलेली आहे, श्वास गतिर्यो विच्छेद हा प्राणायाम. श्वासाच्या गतीचा लयबद्ध विच्छेद करणं म्हणजे प्राणायाम.
आता याच्यामध्ये बरेच प्रकार प्राणायामाचे लोक करतात किंवा विशेषतः रामदेव बाबा किंवा इतर लोक तुम्हाला टीव्हीवर प्राणायाम करून दाखवतात. आता मधुमेही आणि हृदय रुग्णांनी कोणत्या पद्धतीचे प्राणायाम करावं, तर एक नंबर म्हणजे त्यांनी उज्जयी प्राणायाम करायला हरकत नाही. उज्जयी प्राणायाम म्हणजे हळूहळू श्वास घ्यायचा, हळूहळू श्वास सोडायचा. घ्यायला जेवढा वेळ लागतोय त्याच्यापेक्षा जास्त वेळ सोडायला लागला पाहिजे. ह्याला उज्जयी प्राणायाम म्हणतात. मांडी घालून किंवा योग्य आसन म्हणजे जे तुम्हाला सुखासन वाटतंय. आता समजा मी खुर्चीवर बसलोय तर मला खुर्चीवर बसणं योग्य वाटतं, खुर्चीवर बसून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचं उज्जयी प्राणायाम करू शकता. त्याच्यानंतरचं जे प्राणायाम येतं ते म्हणजे कुठलं येतं, तर अनुलोम विलोम, म्हणजे एका नाकपुडीने श्वास घ्या, दुसऱ्या नाकपुडीने सोडा, दुसऱ्या नाकपुडीने परत घ्या, पहिल्या नाकपुडीने सोडून द्या. हे सुद्धा तुम्ही अनुलोम विलोम करू शकता. आणि काय करू शकता तर भस्त्रिका. भस्त्रिका म्हणजे भात्याप्रमाणे श्वास घ्यायचा असा, हे सुद्धा मधुमेह व हृदय रुग्णांनी करायला हरकत नाही. आता त्याच्यामध्ये एकच जे प्राणायाम आहे ते जरा थोडं त्रासदायक ठरू शकतं, ते म्हणजे कपालभाती. कपालभाती प्राणायामानंतर बऱ्याच जणांचं ब्लड प्रेशर हे थोडंसं वाढलेलं बघायला मिळतं. म्हणजे अगदी 100% नाही, पण काही जणांचं बघायला मिळतं. तर ते तेवढं तुम्ही टाळा, कपालभाती करू नका. कपालभाती हे प्राणायाम तुम्ही टाळा. बाकीचे सर्व प्राणायाम तुम्ही योग्य पद्धतीनं करू शकता. फार तर प्राणायाम शिकून घ्या, तुम्हाला अगदीच माहित नसेल, जो प्राणायाम करणारी व्यक्ती त्याच्याकडनं ते शिकून घ्यायला हरकत नाही. त्यामुळे एक झालं प्राणायाम. आता प्राणायाम हे कुठं कुठं होतं, तुमच्या कुठल्याही हालचालीमध्ये प्राणायाम होत असतं. ज्या वेळेला श्वास तुमचा फुलतो, समजा तुम्ही जॉगिंग करताय, जॉगिंग करताना हे जे तुमचं झालं हे जर प्राणायामच झालं. म्हणजे श्वासाच्या गतीचा लयबद्ध विच्छेद करणे म्हणजे प्राणायाम करणे. आता प्राणायामाचा दुसरा फायदा काय होतो, तर मनाची एकाग्रता वाढते, मेंदू तजेलदार होतो व संपूर्ण शरीरातल्या पेशींना ऑक्सिजनचा पूर्ण पुरवठा होतो. हा त्याचा एक ॲडिशनल चांगला ॲडव्हान्टेज आपल्याला म्हणता येईल. आता ह्याच्यानंतर जे येतं म्हणजे तुम्ही ज्यांना गाणी गायची किंवा ऐकण्याची आवड आहे, ऐकण्याचं तर काय सगळ्यांना आवड असते, पण गाणी गाण्याची ज्यांना आवड आहे त्यांनी गायन करावं.
गायन करणं हा सुद्धा एक प्रकारचा व्यायाम आहे, कारण ह्याच्यामध्ये सुद्धा श्वासाच्या गतीचा, श्वासाच्या रोखण्याचा, श्वास सोडण्याचा व्यायाम होत असतो. तुमच्या ओरल कॅव्हिटीला चांगला व्यायाम होत असतो आणि तुमची जी काही उच्चार आहेत, जे काही शब्द बाहेर येणार आहेत किंवा गायनाच्यातनं स्वर जे बाहेर येणार आहेत, ते स्वर बाहेर येतानाची जी प्रोसिजर आहे ह्याच्यामध्ये सुद्धा बरीचशी एनर्जी तुमची खर्च होते. त्यामुळं गायन कुठलाही करणारा व्यक्ती एक सलग असे 15-20 मिनिटं 25 मिनिटं गात नाही. तो 5-10 मिनिटाचं गाणं गातो, 10 मिनिटाचं गातो, त्याच्यानंतर तो थांबतो. हा, शास्त्रीय गायन करणारे लोक आहेत, पण ते मध्ये आधी थोडाफार ब्रेक घेतात किंवा म्युझिकमध्ये जे काय असतं तो सलग गाण्याचा स्टॅमिना टिकत नाही, म्हणून मधले मधले ह्याच्यामध्ये दोन अंतऱ्यामध्ये एक म्युझिक असतं, तर ते तेवढ्याकरता ती रचना त्या पद्धतीची केलेली आहे. त्यामुळे तो सुद्धा गायन करणे हा सुद्धा एक प्रकारचा चांगला व्यायाम ठरू शकतो. त्याच्यानंतर दुसरं काय करू शकता तुम्ही, तर गार्डनिंग करा, बागकाम करा. तुम्हाला वेळ जात नाहीये, तुम्ही सुट्टीचं बागकाम करताच, तर ते रोज करायचं. रोज काही ना काहीतरी बागेतलं कुठं गवत वाढलेलं काढा, कुठं घाण काढत बसा, कुठं केर काढत बसा. म्हणजे बागेमध्ये तुम्ही जे काही काम करताय रेग्युलर, पाणी घाला, हे सुद्धा काम तुमची एनर्जी, तुमच्या शरीरामधली कॅलरी खर्च करतं. त्यातला मिळणारा आनंद सुद्धा आहे, त्यातनं सुद्धा काही ना काहीतरी समाधान मिळतं तुम्हाला. त्यामुळं बागकाम हा सुद्धा विषय एक चांगल्यापैकी व्यायामाचा ठरू शकतो. तर हे झालं व्यायाम कुठले कुठले करू शकता ह्या संदर्भातलं माझं आजचं विवेचन. आता ह्याच्यानंतर किती वेळ करावा व्यायाम, म्हणजे सर्वसाधारण हे व्यायाम सांगितले, तर व्यायामाचं कमीत कमी 20 मिनिटं आणि जास्तीत जास्त तुम्ही 40 ते 50 मिनिटं व्यायाम दिवसातनं जर केला तरी तो पुरेसा आहे. समजा विभागून केला, सकाळी 30 मिनिटं संध्याकाळी 30 मिनिटं केला तरी आनंदाचीच गोष्ट आहे. म्हणजे आपलं शरीर जे आहे ना, हे मुवमेंटसाठी बनवलेलं आहे, हे एके ठिकाणी बसण्यासाठी नाही. तुम्ही कुठलाही प्राणी घ्या, तुम्ही निसर्गामध्ये फिरत असताना कुठलाही प्राणी एके ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही, तो सतत मूव्ह ऑन असतो, सतत इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं तिकडनं इकडनं ऑटोमॅटिक त्यांचा व्यायाम घडत असतो आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. त्यांना कुठल्याही वैद्य डॉक्टरची किंवा कुठल्या औषधाची गरज लागत नाही. त्याचं कारण ते आहे, कारण ते सारखं मूव्हिंग, सारखं इकडनं तिकडनं तिकडनं इकडनं हिंडत फिरत असतं.
तर हे <clears throat> आजचं माझं विवेचन ह्या व्यायामावरचं आपल्याला आवडलं असल्यास तर माझ्या या चाकल्य कट्टा या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, केलं नसेल तर, केलं असेल तर धन्यवाद. आणि हा जो व्हिडिओ आहे आपल्याला आवडला तर आपण अनेक जणांना हा शेअर करा आणि असाच आपला आशीर्वाद मला राहू दे. इथून पुढे असाच सपोर्ट करत राहा. धन्यवाद.